जे विरोध पार्टीमध्ये लोक काम करतायत त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, ह्या येड्या गबाळांच्या नादाला लागू नका. ह्या सांगलीचं सगळ्यात जास्त वाटोळं कुणी केलं असेल तर ते जयंत पाटलांनी केलं, हे तुम्हा सगळ्यांना मान्य आहे, बरोबर ना? केलंय की नाही? काय नाही हो. आणि रवींद्र चव्हाण साहेब, तुम्हाला माझी विनंती आहे, सांगोल्याला आमच्या मसराचा बाजार असतो, आमची सगळी लोकं शेळ्या मेंढ्या विकायला आणि मसरं घ्यायला सांगोल्याला जातात. आता काय काय नवीन मुंबईकडची लोकं आली, त्यांना माहीत नसतं म्हशी कुठली म्हस घ्यायची आणि कुठल्याला धार निघते. ते ज्याला कास मोठी आहे ती बघते, हिला कासाला मोठी आहे, हिला घेऊया, ही दूध देईल. त्याला कोणीतरी दलाल गंडवतं, ते जेव्हा घरी घेऊन येतात त्याला दोनच लिटर दूध निघतंय, ते डोक्याला हात लावतोय, अरे कासाला मोठी आहे. हे जयंत पाटील कासाला मोठं आहे, दुधाला नाही. त्यांचा नेता पण तसाच आहे, त्याच्यावरती बोलू नका म्हणून मला सूचना आहेत, परंतु ही कासाला मोठी दिसणारी लोकं आहेत. अरे एका हमालाच्या पोराच्या प्रवेशाला जर एवढी गर्दी होत असेल तर तुम्ही विचार करा ना, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा.
एका वाचाळवीराला कोणत्याही विकासाचं धोरण त्याच्याकडे नसताना वारंवार नेत्यावरती टीका करत राहणं, मोठमोठ्या नेत्यावरती टीका करणं आणि स्वतःची प्रसिद्धी मिळवणं या दृष्टीनं हपापलेला वाचाळवीर पडळकर यांनी नेहमीप्रमाणे काल आदरणीय साहेबांच्या वरती टीका केली. वास्तविक पाहता खऱ्या अर्थानं या राज्याचा आणि या जिल्ह्याचा विकास करण्याचं काम आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या माध्यमातून झालंय. पण कालच आपण सगळ्यांनी जी घटना बघितली, त्या वाचाळवीराचं फक्त एकच काम आहे की वारंवार पवार साहेबांच्या वरती बोलणं, पवार साहेबांच्या वरती झालं की आदरणीय साहेबांच्या वरती बोलणं. आणि काल बोलताना त्यांनी सांगितलं देखील की पवार साहेबांच्या वरती बोलू नका अशा प्रकारच्या सूचना आल्या. म्हणजे याचा अर्थ सगळ्या महाराष्ट्राला एक चित्र क्लिअर झालं की हे सुपारी बहादर कोणत्याही विकासाची भाषा न बोलता फक्त कोणावर तरी टीका करत राहणे आणि त्या टीकातनं आपली पब्लिसिटी मिळवणे याच्या पलीकडे ते दुसरं कोणतंही काम करत नाही. खऱ्या अर्थानं सांगली जिल्ह्याचं वाटोळं करण्याचं काम या आमदारांनी केलंय असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. जाणून बुजून या लोकशाहीचं वाटोळं करण्याचा जर आपण चंग बांधला असेल तर ही जनता सुज्ञ आहे. या जनतेला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे, ज्या त्या वेळेला आम्ही जी ती उत्तरं देऊच. पण शेवटी एक सांगतो, आम्हाला ज्या पद्धतीनं या देशाला स्वातंत्र्य मिळत असताना महात्मा गांधीजींचं योगदान माहिती आहे. आम्ही जितके महात्मा गांधीजी वाचलेत तितकेच आम्हाला भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव देखील माहिती आहेत. त्याच्यामुळे या लोकशाहीसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा कार्यकर्ता येणाऱ्या काळामध्ये भगतसिंग आणि राजगुरू सुखदेवच्या भूमिकेत राहील हे या निमित्तानं सांगतो.